नमस्कार, मी रोहिणी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा आता इथं रेडीमेड ब्लाऊजला मी बाह्या कशा अटॅच करायच्या हे सांगणार आहे. तर बघा कधी कधी स्लीवलेसमध्ये तसंच ब्लाऊज आलेलं असतं, परंतु ज्याला आवडतात त्या ते त्याच पद्धतीने ब्लाऊज स्लीवलेस घालू शकतात किंवा कोणाकोणाला आवडत नाही तर बाह्या ह्याच्या रेडीमेडमध्ये बाह्या ह्या अटॅच आलेल्या असतात, तर त्या आपल्याला जोडून घ्यायच्या असतात बघा. तर बघा आता आपण जे स्वतः ब्लाऊज कटिंग केलेलं असतं त्याची बाही लांबी आणि रुंदी एकदम व्यवस्थित कटिंग आणि केलेली असते, रुंदीची आणि लांबीची. पण आता इथं बघा रेडीमेड बाही आहे, तर लांबी जरा भरपूर असेल तर आपल्याला ती व्यवस्थित मापाची कटिंग करून घ्यायची असते कस्टमरच्या आवडीनुसार. तर बघा आता ह्याची लांबी एकदम व्यवस्थित आहे, परंतु इथं रुंदीला थोडंसं कमी पडतंय बघा. तर मी ह्या पद्धतीनेच ह्याची रुंदी मोजून घेणार आहे, कारण हे ब्लाऊज रेडीमेड आहे, ते माझ्या पद्धतीचं नाही आहे. मी छातीचा चौथा भाग, चौथ्या भागाला अर्धा इंच कमी अशा पद्धतीची रुंदी घेत असते बघा. तर आता हे readymade blouse आहे, तर ह्याची रुंदी मी ह्या आर्महोल ठेव आल आर्महोलवरती ठेवूनच मोजून घेतलेली आहे बघा. तर हे थोडंसं कमी पडतंय, तर आता ह्याला जॉईंट देऊन घेणार आहे मी. तर बघा प्लेन कपड्याचा जॉईंट देऊन घ्यायचा आहे, दोन्ही बाहीच्या ह्या दोन्ही बाजूला थोडा थोडा जॉईंट देऊन घ्यायचा, म्हणजे कसं ते शिलाईमध्ये जाणार आणि एकदम व्यवस्थित बाही आपली दिसणार आहे. तर बघा आता इथं आणि बाहीच्या इथं बॉटमला बघा पायपिंगची डिझाईन आहे, पाय डोरी पायपिंगची डिझाईन आहे. तर आता इथं मी काय करणार आहे, थोडंसं फोल्ड करून घेणार आहे, इथं डोरी पायपिंग नाही लावणार, इथं थोडंसं हा कपडा फोल्ड करून घेणार आहे आणि हे दोन्ही बाह्याला दोन्ही बाजूने थोडं थोडं जॉईंट करून घेणार आहे आणि बाही रुंदी ह्या ब्लाऊजच्या मापाची करून घेणार आहे आधी. तर बघा मी जॉईंट कशा पद्धतीने देते. तर बघा हे दोन्ही बाजूने फोल्ड करून घेतलेले आहेत, आता ह्याचे चार तुकडे करून घेणार आहे, दोन्ही बाह्याला दोन बाजूने दोन दोन हे जोडून घेणार आहे बघा. आणि एकदम व्यवस्थित असं जोडून घ्यायचं, जेणेकरून आर्महोलमध्ये पण एकदम व्यवस्थित कपडा राहिला पाहिजे बघा. आता इथं जे जसा बाहीला असेल त्याच पद्धतीने मला ठेवावं लागेल. दीड इंच रुंदीचा इथे आर्महोलमध्ये कपडा ठेवणार आहे मी. तर बघा इथं दीड इंच रुंदीचा आर्महोलमध्ये कपडा ठेवणार आहे, व्यवस्थित अशी कटून कटिंग करून घेते बघा. आणि रुंदीलाही बाहीचा आता आर्महोलला लावून मी व्यवस्थित रुंदी जेवढी पाहिजे तेवढी ठेवणार आहे आणि बाकीचा कपडा उरलेला कट करून घेणार आहे बघा. तर बघा दोन्ही बाह्याला त्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे, हे बघू शकता बघा आता हे पहा. आणि आपल्याला जो आ फ्रंटचा जो शेप असतो तो कर्व शेप थोडासा आतल्या बाजूनं तो पण देऊन घ्यायचा आहे, रेडीमेड बाहीला तो नसतो. तर बघू शकता इथं दोन्ही बाजूला जोडून घेतल्यानंतर बाही एकावरती एक ठेवून व्यवस्थित आपल्याला कर्व शेप देऊन घ्यायचा आहे फ्रंट बाजूला, नाहीतर काय होणार, जो आपण आ, जो कर्व शेप असतो तो फ्रंटचा तो जर नाही दिला तर चुन्या पडल्यासारख्या दिसतात बघा बाहीला.
तर बघा आता इथं एकदम व्यवस्थित आता आर्महोलमध्ये ठेवून आधी घेते आणि नंतर शेप देऊन घेणार आहे मी. तर बघा आता बाही किती लागते आपल्याला ह्या पद्धतीने मोजून घ्यायची आणि दुसरी पण ह्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची. बघा आता कसं आहे आपण कॅप हाईट इथं देऊ शकत नाही, कारण आता पहिलीच इथं थोडीशी कॅप हाईटचं कटिंग आलेलं आहे ना, आणि ह्याच्यापेक्षा आणखी किती जास्त देणार, एकदम कमी कमी कपडा होऊन द्या जाईल. त्याच्यामुळं मी आहे असंच ठेवणार आहे, फक्त फ्रंटचा आर्महोलचा कर्व शेप हा देऊन घेणार आहे. बघा म्हणजे दोन बाजूच्या दोन बाह्या होतील ह्या पद्धतीने. बाह्या व्यवस्थित अशा ठेवून घ्यायच्या बघा, एकावरती एक व्यवस्थित ठेवून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून दोन बाजूच्या दोन होतील ह्या पद्धतीने. आणि बघा आता सेंटर हा ठेवून घेतला. तर आता इथं इथं काय गंमत आहे बघा. आता इथं बाह्याच्या बाह्या ह्या जोडण्याची पद्धत बघा कशी, आपण बाह्या ही कशी जोडतो, शोल्डरवरती ठेवून जोडतो, परंतु इथं शोल्डरला डिझाईन आहे, पायपिंगची डोरी पायपिंगची डिझाईन लावलेली आहे बघा, त्याच्यामुळे ही बाही कशी जोडायची ही सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या नक्कीच फायद्याचा ठरेल. असे जर अल्टर अल्टरचे जर कपडे आले तर आपल्याला थोड्याशा का कशा कामामध्ये पैसे मिळून जातात बघा, मला थोडेच कमी ब्लाऊज इतकी शिलाई मिळून जाते बघा. त्याच्यासाठी हे काम पण आपण हातचं सोडत नाही, कारण ह्याच्यामध्ये थोड्याशा कामामध्ये आपल्याला जास्तीचे पैसे मिळून जातात बघा. तर बघा आता ही बाही कशी जोडायची, ही इथं शोल्डरला डोरी पायपिंग आहे बघा, तर ही बाही ठेवायची कशी बघा. आता ही बाहीचा सेंटर आहे तो शोल्डरच्या शिलाईवरती ठेवायचा, तर आपण अशी उलटी तर ठेवू शकत नाही जे ज्या रेग्युलर जोडतो त्या पद्धतीने. आता इथं डोरी पायपिंग हे झाकून जाईल बघा, त्या त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला डोरी पायपिंग पण डिझाईन दिसली पाहिजे बघा. ह्या पद्धतीने आता बाही जोडून घ्यायची बघा. ही बाही आतल्या बाजूने ठेवायची आणि पाव इंच पाव इंचापेक्षा एक पॉईंट जास्त एवढा कपडा फक्त आपला शिलाई मार्जिनमध्ये गेला पाहिजे आणि शोल्डर हे वरच्या बाजूने ठेवायचे आणि ही बाही ह्या पद्धतीने जोडून घ्यायची बघा. व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच तुमच्या फायद्याचा ठरेल. असे कपडे जर तुमच्याकडे अल्टरला आले तर तुम्हालाही ह्या ह्या व्हिडिओचा खूप फायदा होईल. तर बघू शकता ही बाही पूर्ण जोडून झालेली आहे आणि दुसरी पण बाही ह्याच पद्धतीने जोडून घ्यायची. आणि ह्या ब्लाऊजची फिटिंग ही कस्टमरच्या एकदम मापाची आहे, फिटिंग करायची नाही कारण एकदम फिटिंगचं ब्लाऊज आहे. जर फिटिंग करायची असते तर अंगावरती फिटिंग ही करावी लागली असते अंगावरती माप घेऊन. तर बघा ही बाही कशी जोडलेली आहे, एकदम व्यवस्थित अशी आतल्या बाजूने जोडलेली आहे आणि डिझाईन आहे आपली डोरी पायपिंग ती पण गेलेली नाही, एकदम व्यवस्थित अशी दिसणार आहे इथं.
तर डबल डबल शिलाई देऊन घ्यायची जेणेकरून खा उसवणार नाही. जसे आपण आपण शिवलेल्या ब्लाऊजला देतो त्याच पद्धतीने डबल डबल शिलाई देऊन घ्यायची बघा. आता इथं फिटिंगचं बाहीच्या फिटिंगचं माप घ्यायचं आहे. पावणे सात इंचावरती ह्या बाहीची फिटिंग आहे. तर बघा इथं एक ते दोन शिलाया मारून घ्यायच्या, एक ते दोन तीन पण घेऊ शकता. तर बघा आता इथं बाहीच्या फिटिंगची शिलाई घेतलेली आहे आणि एक एक्स्ट्राची फिटिंगच्या शिलाईच्या वरती एक शिलाई घेतलेली आहे, जेणेकरून ती जी रेडीमेड शिलाई आलेली असते ती खराब उसवणार नाही. नाही आपण अशी शिलाई देऊन घ्यायची आपल्या मनाने, चार्जेस वाटले जास्त घ्यायचे, पण रेडीमेड शिलाई कशा जास्त जरा जास्त मोठ्या असतात, पाच चार नंबरच्या अशा पद्धतीने असतात बघा रेडीमेडच्या. तर बघा बाही किती छान पद्धतीने जोडून झालेली आहे आणि जॉईंट पण हा आर्महोलमध्ये गेलेला आहे, एकदम असा दिसणार नाही बघा. तर दुसरी पण त्याच पद्धतीने जोडून घेतलेली. तर बघा किती छान असं जोडून झालेलं आहे आणि ब्लाऊज पण एकदम फिटिंगला एकदम मस्त बसणार आहे. तर बघा आता आणि हे बघू शकता ह्या पद्धतीनं हे बघू शकता एकदम फिटिंगला मस्त बसणार आहे. आणि बघा रेडीमेड ब्लाऊजला हे कप हे असतातच, जर बॉडीवरती कस्टमरने जर आपल्याला माप घेऊन फिटिंग जर करायला सांगितलेलं असेल तर बघा ही टिप्स ऐकायची. तर चेस्टमध्ये ना अर्धा इंचानं बॉडीवरल्या मापापेक्षा लूज ठेवायचं आणि कमरेमध्ये नाही लूज ठेवायचं बघा. तर मा एकदम ब्लाऊज व्यवस्थित बसतं. ते कपमुळे काय होतं, बॉडीवरलं माप आहे असं जर घेतलं लुजिंग नाही ठेवली तर एकदम आवड होतं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब.